नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो मित्रांनो, मम्मी तर इथं गेली पाठीमागं. हे बघा काय करते, हिला पूर्ण गाव साफ करायचा विचार चालू आहे हिच्या मनात.
हे इथं आहे ना, आपल्याला ते काय म्हणताय ना, हा तणनाशक मारायचंय, कारण की आपल्याला विचू काट्याचं भ्याव नको.
तणनाशक.
आणि या इथं बघा, असंच इथं सगळं परिसर आहे आपला तो, म्हणजे इथं सगळं गिन्नी गवत लावतात हे.
पूर्ण असं इथं असा परिसर आहे. आता तरी लय कमी झालं, नाहीतर तुम्हाला सांगतो खोटं नाही, रात्री हा कारण खालीच बघतो की आता रात्री गाडी लावताना ना लय भीती वाटते आम्हाला, शपथ सिरियसली लय भीती वाटते.
नीट खाली बघून चल. हा
इथं आहे ना आता तरी गवत कमी झालेलं आहे.
हो, खूप भीती वाटते इथं. गवत म्हणजे हे गिन्नी गवत आहे.
हे गिन्नी गवत आहे ना, हे गिन्नी गवत आता कमी झालेलं आहे, नाहीतर आहे ना
हा, इकडे या, तुम्हाला दाखवते मी. हे असं गिन्नी गवत आहे, किती छान आहे बघा.
<laughs>
मी किती भारी चालते जसं माझ्या शेतात चालली.
बाबू. अगं मम्मी, मी आपल्या चिड्डीवरती आलोय. कुठे चालली तू?
काय झालं मग?
वावरात काम करते का?
हा हे बघ, इथं खिडकी आहे का आपल्या किचनची.
हा, ही किचनची खिडकी आहे.
आणि या खिडकीचं ना मला काम करायचंय, कारण की मला रेसिपीचा व्हिडिओ नाही काढता येते ना, त्याच्यामुळे सगळं उजेड पडतो आणि माझ्या चेहऱ्यावर सगळा अंधार असतो.
हा, मम्मी म्हणते की असं की माझ्या चेहऱ्यावरती अंधार येतो, घरात भरपूर उजेड येतो, असं मम्मीचं म्हणणं आहे एका बाजूला. तर मी मम्मीला म्हटलं की असं काही बोलू नको बाई, आपल्याला जेवढं काढता येईल तेवढं काढू.
हा
अरे विषय इथं असा आहे, ही भिंत लय वरती तुम्हाला दिसते, पण मम्मी म्हणते की इथं मला काहीतरी लावून दे.
आणि त्या बघा तिथून त्या दोन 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 दिसतंय का बघा, दाखव त्यांना.
कोणते? हा दोघी दिसल्या का तुम्हाला?
हाय.
दिसतंय का नाही काय माहिती नाही मला. आता गोप्रोमध्ये व्हिडिओ चालू आहे माझा.
तर बघा म्हणलं आम्ही तुम्हाला आज दाखवलं इथला परिसर कसा आहे, किती छान असं वाटतं बघा.
हां
इथं बिल्डिंगचं काम चालू आहे.
हां, तुझी बिल्डिंग आहे का? बिल्डिंगचं काम चालू आहे सांगते.
नाही, माझी तर नाहीये. आणि ह्या बंगल्याचं पण काम किती सुंदर झालं बघा.
हां, आता मम्मी एवढंच म्हणते की आता बस लय जणांचे बंगले बघितले, तू आता आपला आपला बंगला बनव लवकर.
आता माझा बंगला बनवायचा आहे.
पण आता बनवायचं आहे आम्हाला, बनवू आणि झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवू. आणि कधी बनव, थोडा वेळ लागेल आम्हाला अजून, त्यात काही विषय नाही.
झाड इकडून पण पूर्ण गिन्नी गवत आहे बघ.
हां
इकडचं पण परिसर बघ. सगळं असं छान.
मम्मी, काल मी आपल्या जागेकडे गेलतो.
हा ना, मी म्हंटल मला घेऊन चल, तर गेलाच नाही घेऊन.
हां, घेऊन जाणार आहे. जागेकडे गेलतो चक्कर मारायला.
हम्म.
जागा एकदम मस्त साफ आहे. अगं ते शेजारचे आहेत ना, म्हशी वगैरे बांधतात वाटतं तिथं नाही का?
हम्म हम्म हम्म. हा ना,
हां, पण जागा क्लीन राहिलेली आता पूर्ण एकदम व्यवस्थित.
हा चांगलं आहे ना, काय नाही अडचण आपल्याला.
मग तुला ते लावायचं आहे तिथं?
आणि लावायचंय ना मला तिथं.
नको मम्मी, आपल्याला व्हिडिओ काढता येणार नाही.
का बरं?
व्हिडिओ नाही काढता येणार, ती खराब येईल अजून व्हिडिओ. ती हिरवी हिरवी नेट जर लावली ना तिथं आपण, तर जाळ्या जाळ्या दिसतील, असं जाळी जाळीचं नाही का दिसत, तसंच ती परछाई दिसेल आतमध्ये.
हा हा हा, त्याला आपण तशी काच बनवून घेऊ ना मग. <laughs> नाही नाही, मग व्हिडिओ कशी काढायची?
नाही गरज नाही, नाही तुझ्या नादी नको लागायला. व्हिडिओ आहे तशीच काढायची रेग्युलर.
बघ आता मग तू काढून माझी व्हिडिओ.
हां, आता इथं तरी इथं समज हात पुरल शिडी लावल्यावर, आणि त्या घरात राहिलो तिथं कुठं हात पुरायचा का? तिथं पण उठ नव्हतं का उजडी एका बाजूने तुझ्या तोंडावर? काय भारी पक्ष्यांचा आवाज येतो काय.
न बघ इकडे तुझा आवाज.
इथं बाबळींमध्ये. चल मम्मी मग.
जायचं तिकडच्या वावरात जाऊ ना आपण.
हा. काय करायचं वावरात जाऊन?
गिन्नी गवत कापून येऊ.
<laughs> गिन्नी गवत कापायचं कायला?
हा बाई, इकून पण रस्ता आहे तुम्हाला दाखवते.
पिऊला खाऊ घालायचं. नको मम्मी, तिकडून नको ना चालू.
आहे ना रस्ता.
अरे नाहीये.
या बाई, इथून रस्ता आहे. आले घाबरतो बर का.
आता इकडून. हा हा घाबरतो म्हणजे विषय काय झालाय, मी घातली एक आपली चड्डी.
नाही बा, काहीच नाही लागत या.
हा ते लागल कापल विपल.
हो.
हे बघ, हे बघ, अशी करून. अरे बघ, तुला बोललो ना लागतं करून ते.
चल या या.
हा, चल तू पुढं.
जा पुढं.
या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. रात्रीची नाही तर खरंच लय भीती वाटते, खोटं नाही सांगत.
हे बघा, इकडे सुद्धा सगळं साफ केलेलं आहे.
हं.
इकडे सगळं सुद्धा साफ केलेलं आहे. हे आपलं असं जाळून टाकायचंय आता, म्हणजे घाण नकोय.
जाळूया ते, काय विषय नाही. ही जी आम्ही प्लॅटिना इथं लावतो ना, तर इथे ना लय अंधार असतो. काय गं मी रात्रीचं किती अंधार असतो. संदीप काय म्हटलं तुला, इथं अंधार लावतो आणि डायरेक्ट भीती वाटते.
वाघ आलं मग आता इकडून.
नाही, इथं वाघाची भीती आहेच, वाघाची भीती आहे म्हणून भीती वाटते, नाही तर तसा काही विषय नाही. चला आता ऋतून त्यांचं काय चालू आहे मी तुम्हाला दाखवतो. मम्मीचं तर काय मी करणार नाही ते काम, मम्मीचं ते काम करणं म्हणजे अवघड होऊन जाईल. मम्मी सांभाळणं मुश्किल, ते लावल्यावर चांगलं नाही दिसणार, म्हणून मी तुला नको म्हणतो.
ठीक आहे, नको लावू बाबा. तर आता खूप सारं काम पण पडलेलं आहे, काम चालू करायचंय. बघू शकताय तुम्ही सगळ्यांनी त्यांचं दोघींचं काय चाललंय.
हे बघा या ठिकाणी भूमी आणि इथं ऋतू. हे गरम आहे गॅस ऋतू,
झाला गार.
पण वाफा निघून राहिल्या.
हा का?
हा पाणी गरम आहे का?
हा. हा, पाणी गरम आहे.
आहे ना, मी तेच म्हटलं असं काय झालं गरम.
पिऊनी बघा कसं नख मारलं मला. बघा पिऊनी दिसतं का?
आणि इथं
नाही दिसत व्हिडिओ.
हा दिसतंय.
नख मारलं.
तू काहीतरी केलं असेल तिला, ती तशी नाही मारणार.
मी घेत होते तिला.
हा घेतो, पिऊ पिऊ करून घेत असेल. हा पिऊ, हा घेत होती तिला तू, म्हणून ती तुम्ही हे केला. तिला एकतर लय अवघड आहे तिला सांभाळणं म्हणजे. हे ऋतू, मम्मी म्हणते तिथं हिरवी नेट लावायची या खिडकीला, चांगलं नाही सर.
बोला ना. द्या ना लावून मग किती दिवसाच.
अगं ती म्हणती पण तू
हा बा, इथून पण दिसतं बघा सगळं.
आता काय वाला. हा इथून सगळं दिसतं मागचं, पण अगं नाही चांगलं दिसत, चांगलं नाही दिसणार म्हणजे व्हिडिओ काढता येणार नाही तिची युट्यूबची.
मम्मीला ना हिरवा उजेड पडन मग तेव्हापासून मी पण शांत बसले.
हा मग आता परत म्हणते ते आपण लावलं ना, परत म्हणते मी पण शांत बसलो.
अहो त्यांची इच्छा काय मम्मी.
हा बघा कुठं जाऊन बसली, बसली बघा कुठे जाऊन अशी ती.
महाराणी.
आता हे कपडे धुवायचे.
धुवायचे कपडे
हा.
मग कोण धुणार आहे?
मशीनला लावायचे, काही हाताने धुवायचे.
हा का, हाताने धुवायचं तर विषयच नाही राहिला आता, सगळे मशीनलाच लागते. धुते का हाताने?
हा नाही नाही, धुताना हाताने. मग मी धुते.
कोणी धुतले हाताने? मला तर कोणी दिसलंच नाही हाताने.
व्हिडिओ काढत नाही तेव्हा माहितीये का? आता बुटाडा बाटाडा धुवायला येईल.
हा मला दिसलंच नाही किती दिवसापासून.
आम्ही पण धुतो.
हा या पण धुत्या मग.
हा. हा.
मला
आणि बाटडा हे सगळं हे बारदाना बारदाना सगळं त्याच्यात नाही धुतो आम्ही, हाताने धुतो.
हो का?
हे पोरं काही व्हिडिओ घेते नाही म्हणे वरून म्हणतात.
आता आम्हाला काय माहिती, हे टाइम आम्ही ते ज्यावेळेस धुत असतील त्यावेळेस आम्ही घरात आहे का नाही.
काल मी बेडशीट
एवढे डबे घासताना मी तुम्हाला दिसले का कधी? नाही ना. या पोरी दिसल्या का कधी? ते काम केल्यानंतर होतं त्यांचं.
हा, मग आता काम करायचं, पहिलं काम करून घ्यायचं का व्हिडिओ दाखवायची सांगा आता तुम्ही. व्हिडिओ काढायची, त्यानंतर तिला व्हिडिओ काढताना पण बरोबर निघली पाहिजे, भांडे पिंडे नीट दाखवले पाहिजे. हा, तेवढं सगळं आवरायचं का, माणूस थकून जायला असतं आणि त्यात ते दाखवायचं म्हटलं कसं काय जमलं मम्मी?
आता मला आंघोळ करायची, माझं पाणी गरम झालं, लाईट गेली होती, आली लाईट.
हा, लाईट आलेली.
तो फोन कोणाचा आहे?
सोन सकाळी हात दुपारी पाहत वारा.
किचनचं पाणी
मम्मीचं गाणं ते कोणतं आहे? लय जुनं गाणं आहे बरं का ऋतू.
ते जुन्या सिरियलचं गाणं आहे.
हा, जुन्या सिरियल.
स्वप्नांच्या पलीकडे.
मम्मी त्यांनी ना मुंबईवरून बटर घेऊन आलते.
बटर नाही, बटर बटर.
नव्हते ते, बटर होते, बटर.
बटर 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 बस.
बटर आणले.
झाली.
आणलेले.
बटर.
मी भरपूर सारं काही आणलेलं तुम्हाला दाखवणार आहे.
आणि दाखवशील ना मग. मी कुठं काय म्हटलं, फक्त मी म्हटलं की माझ्या आवडीची बटर घेऊन आली आणि मी मस्त दाबून बटर आणले मागाशी नाश्त्यासोबत आणि एकदम आता भारी वाटतंय. काय म्हणते आम्ही, तुला माहिती आहे तुम्हाला ते बटर आवडतात म्हणून तू घेऊन आली.
सगळ्यांसाठी आणले, कळलं?
हा, सगळ्यांसाठी आणले, सगळ्यांना आवडतात म्हणून तू घेऊन आली, पण जास्त मला आवडतात.
हो, तुम्हालाच आवडतं.
तुला आवडतात का?
हा.
तुला आवडतात? तू असली तूच आणले. इकडे तुला आवडतात का?
हो मग.
आवडतात.
आणि आज विनायक भाऊनी चक्क तुमचं काम केलेलं आहे घरामध्ये. वा वा वा, काय भारी वाटलं. आपल्या एका शब्दात ऐकलेलं आहे. आपल्या पुढं पोरं जाती नाही गेले तर त्यांना माहिती आहे कसं असतं आपलं. आपण हा सुवर्णा
चोप चोप डायरेक्ट असा चोप.
सगळा चोप असतो मग.
हा. पोराचं लग्न झालंय का काय त्याशी काय घेणार, डायरेक्ट चोप.
चोप, डायरेक्ट चोप असतो मग.
सुवर्ण पॅटर्न चालू.
सुवर्ण पॅटर्नच वेगळा काय गमे.
आता तर काही हालचालच करू शकणार नाही, कारण की आता घर बांधायचं डोक्यात घेतलेलं आहे आम्ही. बरोबर की नाही?
आता भरपूर जण काय काय बोलतील, घर बांधण्यासाठी तुम्ही पैसे कमवले.
असं काही बोलायचं त्यांना बोलतील, ज्यांना चांगलं बोलायचं ते चांगलं बोलतील. आपण कोणावर नाराज राहायचं नाही.
घर बांधायचे ते ते काय एखादी साधी सिंपल झोपडी नाही बांधायची, तेव्हा की लगेच पैसे साचतील आणि लगेच हे होईल.
हा. तेच तर,
अजून वेळ आहे, घर बांधायचं डोक्यात घेतलंय म्हणजे अजून भरपूर टाइम जाणार आहे, भरपूर वर्ष जाणार आहे निघून.
सगळ्यात पहिले तर आम्ही तिथं बोर घेणार आहे, तर त्यानंतरच स्टार्ट होणार आहे काय आपलं घराचं काम कसं काय.
बोर कधी घेणार आहेस तू?
बोर घ्यायला पण अजून 1-2 महिने लागन मला. त्यानंतर मग माझं असंच घराचं काम 2025
म्हणजे 2025 मध्ये आम्ही बघू विचार करतोय. 2025 महिने झाले तर 2026 मध्ये करू, 2027 मध्ये करू, दिवस आपलंच आहे. ठीक आहे, काय म्हणतो?
जसं आपल्याकडे पैसा येईल तसं आपण काम
हळूहळू करू सुरुवात.
हळूहळू सुरुवात करू, पण अजून तर काही नाही आहे. ज्यावेळेस सुरुवात करू त्यावेळेस तुम्हाला आम्ही ब्लॉगमध्ये दाखवूच की असं असं आपल्या घराचं काम चालू झालेलं आहे. काय म्हणते मी? चला तर मग अशा प्रकारे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला मग बाय.